अहिल्यानगरमधून समोर आलेली एक धक्कादायक घटना. शाळेच्या वसतिगृहात आठवीच्या विद्यार्थ्याला रिंगण करून अमानुष मारहाण करण्यात आली आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. ही धक्कादायक घटना आहे जामखेड येथील एका निवासी शाळेतील. नववीत शिकणाऱ्या चार ते पाच विद्यार्थ्यांनी आठवीच्या मुलाला बेल्टने लाथाबुक्क्यांनी रिंगण करून मारहाण केली. व्हायरल व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय की पीडित मुलगा जोरजोरात रडतोय, तरीही त्याला मारहाण थांबत नाहीये. काही मुले शाळेच्या गणवेशात दिसत असून या मुलांनी एक नाही तर दोन मुलांना अमानुष मारहाण केली आहे. हा प्रकार सोमवारी घडला असून ही घटना समोर येताच अहिल्यानगरमध्ये खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे अद्याप या प्रकरणी पोलिसात कोणताही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी कडक उपाययोजना व्हायला हव्यात. शाळांमध्ये रॅगिंगच्या घटनांवर कठोर कारवाईची मागणी आता जोर धरत आहे. संबंधित यंत्रणांनी त्वरित लक्ष घालणं गरजेचं आहे.